गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, किती दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केला आहे. मागला वाटते शिर्डीला टाकलेला. तर गाईज, आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आता चाललो ब्रिजच्या थोडा, कशिली ब्रिजच्या थोडा पुढा दत्त मंदिर आहे, तर आम्ही तिथं पाया पडायला चाललो. आम्ही चालत जातो दरवर्षीप्रमाणे. मी आहे, लक्की, अजून आर्यन आणि दुर्वेश ना हर्षू पण आहे ना. आता हर्षू इकडं डायरेक्ट हार घेऊ, तर तिथूनच निघू. चला गाईज, भेटतो तुम्हाला नंतर. हर्षू बाईनी मस्त हार घेतलेले आहेत बघा. हर्षू आयकर वाणी. हर्षू, आपण चालत चाललो होतो, कसं वाटतं तुला एकदम उन्हाने?
हल्ली गरमी वाटते काही आम्हाला.
बाकी गरमी आहे गाईज. आम्ही तरी पण
थंडी में गरमी, थंडी में गरमी.
गाईज, याच्याबद्दल ओले सगळा यो बोलते आम्हाला 12:30चं यावाचं. आता 1 वाजल्यानंतर येवाचा पत्ता नव्हता याचा. तो सांगायचा काही ना काहीच नाही करायचा हर्षू.
Yes guys, yes.
हो ना, ऊन बघावं लागते आता.
टाइम नव्हता मला.
त्याला काही थंडीमध्ये गरमी लागते आता पण.
हो ना, सकाळ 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 निघायचा होता, तुला माहित आहे का?
तो माणूस आहे, तो माणूस आहे का जनावर आहे?
काय सांगू नाही शकत काही. चला पुढे भेटू. नाटकं करायला लागला बोलते, मी घरात चाललो बोलते. तुला चाललो ना तर येते का रे तू रे?
चालेल गाईज, मी चाललो बाय.
काय बोलते?
तू पोराला तुझे समजाव, दंगे हो जाएंगे, दंगे दंगोती.
तुला पागल होलं का जरा तू एरनवाणी करते?
तुझे पोरांना समजाव.
निघ निघ घरा, निघ घरा, निघ घरा, निघ.
रिक्षा बघा बघा.
नाही, तुला रिक्षा देईल का तरी कोण? डेपू यो बघा बोलला. घे घे हात कर.
ए मी चाललो.
ए अरे अर्चू अर्चू नका. तर गाईज, आता आम्ही पोचलोय, थोडंसं चालायचं इथून ना. आताशी एक सीन झाला. यो आपला हर्षू, तर त्याची कॉमेडी केली लक्कीनी, तर तो कॉमेडी करता करता जरा राग आला, तर तो घरा पळाला रिक्षा करून. तर आता वापस मी फोन केलेला, तो बोलते मी येत आहो. आता बघू आल्यावर जरा त्याला अजून चिडू, अजून मजा घेऊ ना. आर्यनी लोक आहेत पाठी आहेत एकदम चालू येतात, जरा दमलेली ती पण ऊन पण खूप आहे. आम्ही जरा निघलो पण लेट एकला. चला पोचलो. आता हे दोघं पण आले आणि कसं वाटतं तुम्हाला चालत?
जरा थोडा शिर्डीवाली फीलिंग येते काही,
एकदम शिर्डीवाली ना,
एकदम शिर्डीवाली फील येते आम्हाला.
एक नंबर आहे. आता चला पोचल्यावर तुम्हाला दाखवतो मंदिर वगैरे ना. आपला हर्षू पण येतो आता, त्याला इथंच थांबायला लागला आहे गाईज, तर कारण की तो रिक्षा पकडून येतोय. चाललेला बिचारा कशिलीपर्यंत, पण आता रिक्षा पकडून वापस येतोय तो. चला गाईज, आल्यावर तुम्हाला दाखवतो जरा काय झालेलं आहे, त्याला विचारू. बघा आता हर्षू आले रिक्षा करून. पहिला रागवायचंच नव्हता ना रे, बरोबर ना? रागवायचंच नव्हतं ना पहिला.
बरोबर आहे, रिटर्न आला परत.
मग बघा गाईज, वापस रिटर्न आले. फटाफट या आता, कवराचा टाइम तुझा. हा
काय बाई लगेच रागवते, कसं
हो ना काही आता कसं होतं तो सांगू नाही शकत काही. हा ना, कसं वाटलं तुला घरांशी वापस येऊन?
चाललो मग डबल.
चल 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 चल, बन बिन काही नाही, चल.
कर मला बोलायला तुझी.
हा ब्रिज आहे यो, इंग्रजांनी बनवलेला ब्रिज आहे. काही बघू शकता याची आजची परिस्थिती. पाणी बिणी बघा गाईस, भीती बाकी वाटते आणि जावरा भीती वाटते. हे थांब, हे परशील, हे थांब. गाईस बघा, अरे अरे या कशी रे, हे बघा इथे नाचताना ए नाचू नका, पुलाची आर्थिक व्यवस्था जरा गेले.
नाचू नको.
गाईस हे हेरवलं शपथ. गाईस पाणी बघा, थांब बघू दाखवतो. हे काही नाही दिसत पाणी वगैरे एकदम.
दिसतं नाही का?
लोखंड बिखंड काढून ठेवले, पाईपलाईन उपटून ठेवले नॅनवी काला का माहिती.
खूप जुना आहे, इंग्रजांच्या काळातला आहे.
जाऊ का त्या इंग्रजांनी बांधून गेले नाही आपले देशान आणि जाऊ येऊ ना या.
आपल्यासाठी जा बघू ते साईडला.
अरे अरे इकडे परशील बिरशील हर्षू, अरे ये ना, ये बाबा ये.
मस्ती करतो नको रे, चला या.
हो ना बरोबर, तो अरे तुला बोलते ना खरा पाला ते हो ना रे, बरोबर ना?
बरोबर आहे. असं ते त्याच्यामुळे तो बरोबर. हे बघ, हे बघ, हे बघ.
भीती वाटते हो. हे काही ना काहीच करतात, काय करायचा. हेच बघा एकदम मस्त व्ह्यू आहे ना. गाईज पोचलो आम्ही मंदिरात.
घेऊन गेले.
मंडप बिंडप बघा ना, इथं रात्री डान्स वगैरे पण होणार आहेत. बोलवले दुर्वेशला पण बोलवले आणि गौतमी पाटीलला पण बोलवले, बरोबर ना रे?
हो, माहिती आहे. हा.
<laughs> हे अर्चूला पण बोलवले.
हर्षू पण नाचणार आहे.
यस ब्रो, या.
हर्षू पण नाचणार आहे.
काय आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त एक नंबर. आम्ही लवकर आलो कारण की रात्री ना जाम गर्दी असते ना, रात्री तुम्हाला दाखवण कवरी गर्दी असते. अरे थांब ना, ढेपली काय बोलते रणमध्ये ना. गाईज बघा हर्षू ना, आम्हाला एक नंबर दर्शन झालेलं आहे, काय बोलू शकत नाही आता ना. आता आम्ही घरात आलो मस्तपैकी, चालत नाही काही. आता पुढं जाऊ थोडासा ब्रिजवरून ना, पुढं ते साईडच्या रिक्षा पकडू ना घरी लगेच जेवताना. आज जरा पिझ्झा बिझ्झा बनवू आम्ही ना, जेवू पण थोडासा. चला दाखवतो तुम्हाला. मी घरी आलो ना, तुम्हाला बोललेलो आम्ही पिझ्झा बनवणार आहेत ना. इथं हर्षू पण आहे नाही, आमचा पप्पी पण आहे. मी आणलाय मस्त पप्पानी, बघा शकतात.
थांब रे, नको काही नको काहीच करते रे तू. गाईज या जरा भाजी बिजी कापून ठेवले मी. बघू शकता पिझ्झाचा बेस बघ असं आम्ही तयार करून ठेवले ना, एक आया ना एक तया ना एक तया ना एक आया ना. गाईज आम्ही चीजचा उपयोग नाही केला आम्ही, कारण की आम्हाला पटत नाही आपल्या भावाला.
गाईज गाईज,
बघा गाईज लाल जिकून खाले.
हा एक नंबर गाईज.
का करते आता?
Guys very tasty.
ए थांब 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 थांब. चाला
This is me.
यो पप्पी तर तो वेगळाच काय ना काय चाललंय याचा.
मला
आता मी तयार झालेलो आहे मस्त दत्त मंदिरमध्ये जायला. आपला हर्षूबाई पण तयार होले बघ, करा उत्सुकता आहे. तिथं लावणे पण होणार आणि मस्त डान्स वगैरे पण होणार आहेत. तर तिथं आम्ही एकदम बघू मजा वगैरे.
Guys guys
नाही येऊ घरी 12 वाजता. बोल यार अरे उलटी बिलटी करायला पागल आहे का तू हर्षू?
guys
नको रे नको रे नको, कलर असं करते साल्या. गाई ज्याला काहीतरी बोला रे.
जत्रेला गेला पाहिजे.
येईल बा येईल येईल बा.
गाईस आम्ही इथं आलेलो आहोत याच प्रकारे. एवढी मोठी लाईन आहे, तुम्ही बघू शकता.
जाम बेकार लाईन आहे जाम.
जाम बेकार लाईन, जाम बेकार.
मंदिरात जावायला आवरी लाईन नाही.
तुमचं समाज केल्यानंतर पुन्हा एकदा.
आमचा चालू नाही चालू गाईज लाईनी बिनीशा कसा बिसा घुसून आले आया. पक्की माणसं होती पाठी, 50-60 माणसं होती.
जाम सगळी आखी मेंबर बसले, लय लाईन लागलेली. एक दोन तास थांबलो,
guys, काय जिलेबी कापली.
एक दोन तास पाठचं ना असं घुसून आले ना, एक दोन तास बोलते का.
एक दोन तास थांबून भेटले एवढं जेवण फुकट.
जिलेबी आपली बरोबर नाही वाटलं पाहिजे, जिलेबी पाहिजे होती मला. चला बाय. डोम्या पण जेवायला बसतो डोम्या. हे बनी जावरा इकडे बघ. ओ, ओ, ओ.
ये नेतो ये.
तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची.
निवारील साई बाबा माझी सारी, ती दुःख निवारील साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा, साई बाबा.
तर.
गाईज, आता आम्ही निघालोय, मस्त रिक्षात बसलोय मी ना हर्षू, आपली गँग पण आहे. आणि आम्ही आता डायरेक्ट काल्हेरला ना. खूप एवढी थंडी आहे ना, एकदम शीक मार्ग मार्ग निघलो मी तर. चला गाईज, आता पोचल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. व्लॉग एंड करू आपण. तर गाईज, मी आता घरी आलो. पूर्ण डान्स वगैरे बघून झाले की तिथं पूर्ण एन्जॉय असतो. तिथं जेवण वगैरे आम्ही केला, तुम्ही बघितलाच असेल. भले थोडासा संपलेला जिलेबी वगैरे, पण तिथं एवढी माणसं जेवायला येतात खूप, कशिली काल्हेरची आणि बालकुमची पण खूप पाहुणी खूप जेवतात तिथं. इथंच बनतं ना. लाईन पण होती, पण आम्ही जरा घुसलो पाठच्या ना, नाही तर घुसलो नसतो तर जाम टाईम होला असता. तर वाजले 12:30 व्हायला आले ना. गाईज, माझा ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला गाईज, मी माझा ब्लॉग एंड करतो. जय गुरुकुली, जय श्रीराम, जय शिवराय, ओम साईराम.